नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत नऊ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे भविष्य भाकीत साप्ताहिक राशी भविष्य, विमान जहाज अपघाताची शक्यता. या कालावधीत बारा फेब्रुवारीच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये सिंह लग्न उदित असून षष्ठ व्ययस्थानातून पौर्णिमा होत आहे. षष्ठातील रवी प्लुटो योगामुळे पाण्यात बुडून होणारे मृत्यू, जहाज किंवा विमान अपघातातून मोठी जीवितहानी संभवते. आत्महत्येचे प्रमाण वाढेल. मोठ्या पदावरील महिला किंवा महिला कलाकाराचा मृत्यू संभवतो. महाकुंभस्थळी संगमस्थानापाशी मोठी दुर्घटना देखील संभवते. शुक्र नेपच्यून राहू या योगामुळे कलाकार किंवा चित्रपट विरोधात आंदोलने होतील. दशमातील गुरु देशाची प्रतिष्ठा वाढवणारा असेल. खेळाडूंना मोठे यश मिळेल. कलाकारांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळतील. डॉलरच्या विरोधात काही देश नवीन चलन व्यापारात उतरवण्याची देखील शक्यता आहे. शनी बुध योगामुळे नवीन कायदे नियम लागू होतील. कर रचनेतील बदल सामान्यांना दिलासा देणारा राहील. संसदेत नवीन विधेयके संमत होतील. जुन्या कायद्यात महत्त्वाचे बदल देखील करण्यात येतील. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयांचे अधिकार वाढतील. या काळात महत्त्वाच्या खटल्यांचे निकाल गाजतील. वक्री मंगळामुळे शेअर बाजारात मोठी तेजी येईल. अन्नधान्य, हॉटेल, बँक, औषधे, खनिज, पेट्रोल, गॅससह सोन्याचे भाव वाढतील. या काळात शेजारील राष्ट्रात स्फोटक घटना, हिंसा, जाळपोळ, युद्धासारखे प्रसंग संभवतात. रशिया, चीनसारखे देश अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देतील. आगीच्या दुर्घटना, अतिरेकी कारवाया यामुळे अमेरिकेला धोका संभवतो. पश्चिमात्य देशांना नैसर्गिक आपत्ती, युद्ध, दहशतवादी कारवायांना तोंड द्यावे लागेल. इंग्लंड, कॅनडाला सावरण्याची संधी मिळेल. शुक्र राहू नेपच्यून योगामुळे मोठे आर्थिक भ्रष्टाचार उघडकीस येतील. क्रिप्टोसारख्या आभासी चलनातून मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता असेल. आगामी काळात रवी शनी युती होत असून सत्ताधारी पक्ष, सरकारी अधिकारी, राजकीय व्यक्तींसाठी आगामी काळ कटकटीचा राहील. मोठ्या व्यक्तींवर मोठे आरोप होतील. मोठ्या पदावरील व्यक्तींचे निलंबन, बडतर्फच्या घटना अनुभवास येतील. पुढील काळात मोठ्या धार्मिक व्यक्ती, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचा मृत्यू होण्याची शक्यता असेल. साप्ताहिक राशी भविष्य नऊ ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. mesh, सप्ताहाची सुरुवात धाडसी निर्णयाने कराल. शत्रूवर विजय, स्पर्धेत यश मिळेल. बारा फेब्रुवारीची पौर्णिमा चतुर्थात होत असल्याने घर जागेसंबंधी कामे करावी लागतील. छोटे प्रवास जपून करावेत. भावंडे नातलगांशी मतभेद टाळावेत. नोकरीतील बढती व बदली संभवते. उत्तरार्धात मुलांची चिंता राहील. वृषभ, अनपेक्षित मोठे खर्च होतील. कुटुंबातील कलह टाळावा. स्पष्ट वक्तेपणामुळे संबंध खराब होण्याची शक्यता राहील. जोडीदाराची विशेष काळजी घ्यावी लागेल. बारा फेब्रुवारीची पौर्णिमा तृतीय स्थानात असल्याने सतत प्रवास होतील. लेखनाला प्रसिद्धी मिळेल. उत्तरार्धात घर किंवा जागेसंदर्भात व्यवहार होतील. वरिष्ठांकडून मोठी संधी उपलब्ध होईल. mithun, सध्या मानसिक स्थिती खराब राहील. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. वादविवाद टाळावेत. बारा फेब्रुवारीची पौर्णिमा धनस्थानी होत आहे. वसुलीसाठी कटकटी होतील. घरातील ज्येष्ठांसाठी प्रतिकूल काळ राहील. प्रवास जपून करावेत. प्रवास करावे लागतील. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. kark, सप्ताहाच्या सुरुवातीला मोठा खर्च करावा लागेल. वाहतुकीचे नियम पाळल्याने दंड भरावा लागेल. राशीतील पौर्णिमा आरोग्यात सुधारणा करणारी आहे. कोर्ट कचेरीच्या कामात लाभ होईल. विवाह इच्छुकांचे विवाह जमतील. भागीदारीच्या व्यवसायात फायदा होईल. आर्थिक नियोजन कराल. डोळ्यांची काळजी घ्यावी. सिंह, सप्ताहाच्या सुरुवातीला मोठी इच्छा पूर्ण होईल. अडकलेले पैसे वसूल होतील. शत्रूवर विजय मिळेल. मोठे धाडसी निर्णय घ्याल. कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मिळेल. दूरचे प्रवास होतील. नोकरीत बढती मिळेल. तरुणांना नवीन नोकरीची संधी मिळेल. भागीदारी कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल. कन्या, सप्ताहाच्या सुरुवातीला नोकरीमध्ये बदल किंवा बदलीचे प्रयत्न होतील. नोकरी व्यवसायात जबाबदारी आणि कष्ट वाढतील. मात्र वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी लागेल. मोठा प्रवास होईल. संततीसाठी मोठा खर्च होईल. शेअर बाजारात देखील मोठा लाभ होईल. तूळ, सप्ताहाच्या सुरुवातीला देवदर्शन, तीर्थयात्रा होईल. दशमात होणारी पौर्णिमा नोकरीत अधिकार वाढवणारी आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रात मोठ्या पदावर संधी मिळेल. वरिष्ठांना खुश करण्यात यश मिळेल. उत्तरार्धात मोठे लाभ होतील. घर किंवा जागा खरेदी विक्रीचे व्यवहार होतील. वृश्चिक, आरोग्याची काळजी घ्यावी. प्रवास जपून करावेत. हितशत्रूंचा उपद्रव संभवतो. भाग्यस्थानातून होणारी पौर्णिमा नवीन संधी देणारी राहील. नवीन व्यवहार, कागदपत्रांची कामे होतील. नातलग भावंडांशी मतभेद टाळावेत.
धनु, सप्ताहाच्या सुरुवातीला जोडीदाराशी मतभेद संभवतात. कोर्ट कचेरीचे निकाल विरोधात जातील. मोठे खर्च होतील. उत्तरार्धात पैशाची कामे, नातलगांची मदत होईल. महत्वाची बातमी कळेल. मकर, नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. हितशत्रूंचा त्रास वाढेल. घर जागेच्या कामात अडथळे येण्याची शक्यता राहील. सप्तमात होणारी पौर्णिमा तरुणांचे विवाह जमण्यासाठी अनुकूल राहील. कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल. वारसा हक्क, विमा, पेन्शन सारख्या कामातून यश मिळेल. उत्तरार्धात आरोग्याची तक्रार राहील. डोळ्यांची काळजी घ्यावी. कुंभ, मुलांची चिंता राहील. गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी. शेअर बाजारापासून दूर राहावे. तरुणांना प्रेम प्रकरणात मनस्ताप. षष्ठातील पौर्णिमा नोकरीत बदल करणारी राहील. परदेशातील नोकरीसाठी प्रयत्न होतील. मानसिक स्थिती खराब राहील. जोडीदाराशी जुळवून घ्यावे. कोर्ट कचेरीत मनासारखे निर्णय होतील. विद्यार्थ्यांनी आरोग्य सांभाळावे. मीन, सप्ताहाच्या सुरुवातीला घरातील वातावरण गरम राहील. घर, वाहन दुरुस्तीसाठी खर्च होतील. मानसिक स्थिती खराब राहील. मात्र पंचमात होणारी पौर्णिमा मोठे लाभ देणारी राहील. मुलांच्या समस्या सुटतील. सरकारी कामात यश मिळेल. उत्तरार्धात आरोग्याची तक्रार राहील. कर्जाची कामे होतील. नोकरीत जबाबदारी वाढेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.